पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रभर नेहमीच चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. खऱ्या अर्थाने याचे सारे श्रेय स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांना जाते. कारण कुठे विजयसिंह मोहिते पाटील यांचे राजकीय साम्राज्य तर कुठे एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा भारतनाना भालके. पण भारतनाना भालके यांनी अतिशय कडवी झुंज देऊन भालके यांनी मोहिते पाटलांचा असा पराभव केला की गेल्या तीन विधानसभेला भालकेंचा विजयरथ कोणालाही रोखता आला नाही. परंतु सध्या स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यामुळे एक राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. त्यातच या पाच वर्षात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय घडामोडी अशा घडल्या आहेत की कोणीही ठाम अंदाज बांधू शकत नाही. म्हणून काही राजकीय तज्ज्ञांच्या मते यंदा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भाजपातर्फे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनाच उमेदवारी मिळेल आणि दुसरा अंदाज जरा झटका देणारा असेल तो म्हणजे तुतारीची उमेदवारी कोणाला मिळेल. काही जाणकारांच्या मते तुतारीचा खरा हक्कदार स्वर्गीय भारतनाना भालके यांचे पुत्र भगीरथदादा भालके हेच असतील, तर तुतारी ही माजी आमदार आणि शरद पवारांचे विश्वासू प्रशांत परिचारक यांना मिळेल. हे सूत्र नाही जमल्यास या मतदारसंघात तुतारी, कमळ आणि मनसेचे दिलीप धोत्रे यांचे रेल्वे इंजन अशी चौरंगी लढत पाहण्यास मिळेल अशी दाट शक्यता वर्त.